मी जे करतोय ते लोकांना आवडत आहे. म्हणजे मी असं करतोय की ज्या वेळेला काहीतरी एक अभ्यासपूर्ण असं विश्लेषण मांडायचं असेल त्यावेळेला मी चक्क शिष्याची भूमिका घेऊन किंवा सहयोगी याची भूमिका घेऊन मी सगळी सूत्र प्राध्यापक दयानंद नेने यांच्याकडे सोपवतो आणि खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळते. आणि असं त्यांचं ऐकत असताना मी बाजूला बसलेलो असताना गाड्याबरोबर नळ्याची यात्रा तसं मी पण <laughs> आपोआप तुम्हाला दिसतो. पण आज त्यांनी सकाळीच मला फोनवर धक्का दिला की अनिलजी, मी काहीतरी वेगळा डाटा गोळा केलेला आहे आणि धक्कादायक आहे तो आणि अनपेक्षित आहे, तर आज आपण त्याच्यावर व्हिडिओ घेऊया का? तर मी म्हटलं घेऊया, पण माझी एक अट आहे की मी त्याच्यात हस्तक्षेप किंवा टोकणार नाही तुम्हाला. याचं कारण तुम्ही केलेला तो अभ्यासाचे निष्कर्ष मांडत असताना मी त्याच्यात माझ्या कॉमेंट घुसवणार नाही. तर मी प्राध्यापक दयानंद नेने, खरं हा त्यांचाच व्हिडिओ आहे, पण त्यांना मला बरोबर घ्यायला आवडतं, मलाही त्यांच्याबरोबर बसायला आवडतं. तर सर, तुम्हाला सकाळी जे बोललात तुम्ही मला की भयंकर धक्कादायक आहे, ते सगळं धक्कादायक आपल्या मित्रांना सांगा.
नमस्कार. आज आम्ही आपल्यासमोर अशी माहिती घेऊन आलो आहे. प्रचार सुरू झालेला आहे, आपण मध्यावर आलेला आहे असं समजू. 18 तारखेला प्रचार थांबणार आहे आणि 20 तारखेला इलेक्शन आहे. आज आपण आहोत 9 तारखेवरती. तर 9 तारखेला आपण एक ज्याला मिडवे इलेक्शनच्या प्रचाराच्या आहोत, तर एक आढावा आपण घेणार आहोत. त्यामुळे आज मी जी माहिती देणार आहे ती आजच्या घटकेला कुठच्या सीटवरती कुठची पार्टी पुढे चालली आहे किंवा लीड्स म्हणू किंवा कुठच्या पार्टीच्या दिशेने हवा आम्हाला दिसतीये असं आत्ता माहिती आहे. ही लीड म्हणजे जिंकणं हे नाही, हे लक्षात ठेवावं सगळ्यांनी. आणि ही माहिती आत्ता 3 तुकड्यात आहे, कारण की काय झालंय, इतकी गुंतागुंत महाराष्ट्राच्या राजकारणात झाली आहे की 6 नव्हे ॲक्च्युली 10 पक्ष लढत आहेत आणि त्यामध्ये एका पक्षातला उमेदवार आयत्या वेळेला दुसऱ्या पक्षात जातो, तिकडनं त्याला तिकीट दिलं जातं, सगळे हे बदलतात. त्याच्यामुळे नंतर ज्यांनी माघार घ्यायची तर मनोज जरांगेंनी एवढी मोठी सगळी त्यांच्या टीमची माघारच घेऊन टाकली, तर त्यांनी चित्र बदलली.
150. पण त्यातली किती खरंच माघारी आले अजून कळत नाही, त्यांनाही कळत नाहीये.
तेही कळत नाहीये, हो, तर त्यामुळे तुम्हाला सांगतो, आम्हाला मराठवाड्यामध्ये अक्षरशः पुन्हा सगळा सर्वे करायला लागतोय आता, कारण की नेमकं चित्र काय आहे ते अगदीच काय अंधुक आणि असं हे दिसतंय, काही क्लिअर संदिग्ध, क्लिअर काही कळत नाहीये. असो, आता मी तुमच्याकडे जवळजवळ 132 कॉन्स्टिट्युएन्सीची फोड सांगणार आहे वेगवेगळ्या ह्याच्यातली, आणि विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राचं कन्सॉलिडेटेड फिगर सांगतो एकत्र याच्यामध्ये. म्हणजे पुन्हा सांगतो की ह्या लीड्स असेल, हवा कुठच्या बाजूला,
आपण जसं टीव्हीचं ज्या दिवशी पोल जाहीर होतो, रुझान रुझान, तर त्यावेळेला कसं आहे की सकाळचा विजयी उमेदवार दुपारपर्यंत मागे पडतो, संध्याकाळी परत पुढे येतो, काही होऊ शकतं.
रुझान रुझान हिंदी, हां,
तर हे आमचे या क्षणाचे रुझान्स आहेत, हे निकाल नाही आहेत. तर त्यामुळे रुझान म्हणून घ्या, पण आता या क्षणात तुम्हाला थोडी कल्पना येईल त्यामुळे सरळ हवा कुठे कुठे काय वाहते याच्यात बदल होऊ शकतो.
की हवा कुठल्या दिशेने चालली आहे.
सर,
आपण मुंबई साऊथ म्हणजे दक्षिण मुंबईपासून सुरू करू आणि पुढे पुढे जात जाऊ.
हो,
दक्षिण मुंबईमध्ये आत्ता जे चित्र दिसतंय तर त्याच्यामध्ये मनसे शिवडी जी विधानसभा आहे बाळा नांदगावकरांची, तिथे मनसे आघाडीवर आहे असं आत्ता दिसतंय, मनसेची हवा चाललेली आहे.
बाळा नांदगावकर, ओके,
वरळी विधानसभा जी आहे तिथे राजपुत्र पुढे आहेत, आदित्य ठाकरे हे सध्या जरी मिलिंद देवरा त्यांच्यासमोर उभे असले आणि तरी अजून देवरांचा काय प्रचार एवढा उठलेला दिसत नाहीये. एक चित्र असंच दिसतंय की, आणि संदीप देशपांडे मनसेचे आहेत, तरी पण चित्र असं दिसतंय की आदित्य ठाकरेंचीच तिथे आत्तापर्यंत ताकद आहे, हवा आहे.
हवा आहे.
भायखळा यामिनी जाधव आणि यांच्यामध्ये जी फाईट आहे तर त्याच्यामध्ये
यामिनी आणि कोण आहे?
शिवसेनेचे जमसुतकर असे त्यांच्या यामध्ये फाईट आहे आणि तिथे MIMचा पण उमेदवार आहे, पण ह्यावेळेला MIMचा उमेदवार निवडून येईल असं दिसत नाहीये, कारण की मागच्या वेळेला आलेले होते पण ह्यावेळेला येतील असं दिसत नाहीये.
अच्छा, गेल्या वेळेला आला होता,
ह्यावेळेला ही जागा उबाठाकडे जाईल असंच दिसतंय आत्ता. नंतर मुंबादेवी, जिथे शायना NC star campaigner BJPच्या ज्या आता शिवसेनेत गेल्या आणि उभ्या आहेत, पण तिथे अमीन पटेल तिसऱ्यांदी आपली सीट राखतील असंच आत्ता चित्र दिसतंय.
शिवसेनेत आहे.
मलबार हिलमध्ये मंगलप्रभात लोढा आणि भारतीय जनता पार्टी पुढे आहेत इतर त्यांच्या सगळ्या ह्यांच्यापेक्षा, आणि कुलाबामध्ये पण राहुल नार्वेकर पुढे आहेत, ते आपली जागा राखतील असं आत्ता चित्र दिसतंय. आपण आता दुसरी सीट आहे मुंबई नॉर्थ सेंट्रल, म्हणजे उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड जिथनं उभे होते आणि वर्षा गायकवाड जिंकली ती सीट, पूर्वीची पूनम महाजनांची सीट.
हो हो हो, पूर्वीची पूनम महाजनची.
तर तिथे बांद्रा ईस्ट जिथे झीशन सिद्दीकी आणि वरुण सरदेसाई यांच्यामध्ये लढत आहे. आत्ता तरी असं दिसतंय की वरुण सरदेसाईंचा पारडा जड आहे.
बर,
कुर्ल्यामध्ये मंगेश कुडाळकर आणि शिवसेनेचा उमेदवार उबाठाचा कोण आहे मला कल्पना नाही, पण उबाठाचा उमेदवार निवडून येईल असा आता आमच्याकडे जो डेटा आलेला आहे.
कुठल्या मतदारसंघात?
कुर्ला, हां,
कुर्ला, ओके. पण तिथे नवाब मलिक तिथे नाही आहे, तो तिकडे दुसरीकडे मानखुर्द.
नवाब मलिक मानखुर्दला गेलाय.
हां,
कलिन्यामध्ये पोतनीस, संजय पोतनीस हे उबाठाचे उमेदवार आहेत. त्यांच्याविरुद्ध भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे उपाध्यक्ष अमरजीत सिंग हे आता RPI मधनं उभे आहेत.
हो,
हां,
आठवलेच आहे.
आठवल्याच्या RPI मधनं. तर तिथे संजय पोतनीस आपली जागा राखतील असं आता चित्र दिसतंय. चांदिवली, गेल्या वेळेला चांदिवलीची जागा दिलीप लांडे यांनी निसटत्या 400 मतांनी नसीम खान यांचा पराभव केला होता. यावेळेला नसीम खान जोरात दिसत आहेत आणि याचं कारण आणखीन एक वेगळं आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगतो किंवा आत्ताच सांगून टाकतो.
सांगून टाका ना, सांगून टाका.
नसीम खान यावेळेला जिंकतील याचं कारण एक आहे की कांदिवली अशी एक जागा आहे, चांदिवली, कांदिवलीची, हां, तिथे 24% मतदार वाढलेत.
चांदिवली, ती खाणबीण आहे ते. हा, हो,
जवळजवळ अगदी तुम्हाला फिगर द्यायची जर का मतदार किती वाढलेत, तर गेल्या वेळेला 3,70,000 होते, यावेळेला 4.5 लाख मतदार झाले चांदिवलीमध्ये.
अरे
आणि बहुतांशी जे वाढलेले मतदार आहेत ते मुसलमान आहेत. त्यामुळे यावेळेला नसीम खान नक्की जिंकतील अशी एकंदर परिस्थिती दिसते. विले पार्लेमध्ये पराग अळवणी ती सीट राखेल. बांद्रे वेस्ट अतिशय कुतूहलाची आणि याची जागा आहे. आशिष शेलार आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष उभे आहेत. त्यांच्याविरुद्ध कडवा आव्हान आहे, कारण की जवळजवळ 1 लाख ते 1.25 लाखाच्या मध्ये मतं मुसलमान, दलित आणि ख्रिश्चन लोकांची आहेत तिथे.
ख्रिश्चन लोकांची.
तर तरी पण एकंदर हवा आत्ता जी दिसतीये तिथे आशिष शेलार ही सीट आपली राखण्यात यशस्वी होतील, कारण की त्यांनी त्यांच्या पुढे जो कॅन्डिडेट उभा आहे आसिफ झकेरिया, हे त्यांच्या तसा वीक कॅन्डिडेट आहे असं लोकांचं म्हणणं आहे तिथल्या. आता मुंबई साऊथ सेंट्रल जिथे
तर मी आत्ताच तुम्हाला भेटण्यापूर्वी, इथे येण्यापूर्वी मी आशिषकडेच होतो.
बर,
आशिष बरोबरच गप्पा मारत होतो आणि त्याने हेच मला सांगितलं की मुसलमान, ख्रिश्चन आणि दलित मिळून 1,20,000 आहे आणि एकूण 3 लाखाच्या आसपास काहीतरी आहे.
अच्छा, हां, बर, ओके, 3 लाख,
पण ते म्हणजे यावेळेलाही बटोगे तो छटोगे वगैरे ते सगळं करूनच करावं लागणार आहे.
हो हो, ते सगळं काय एक है तो सेफ है असं काहीतरी नवीन त्यांनी आता चालू केलंय.
हा, आणि बटोगे तो कटोगे.
बटोगे तो कटोगे. हां, मुंबई साऊथ सेंट्रल जिथे आणखीन एक VIP उमेदवार आहेत, राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे. तर मग ती त्यांच्याच कॉन्स्टिट्युन्सी माहीमपासून आपण सुरू करू. आमचं जे सर्वेक्षण आहे ते आत्ता तरी असं दाखवत आहे की जागा टफ असली तरी आत्ताच्या घटकेला तिथे उबाठाची सीट लागू शकते अशी आत्ता परिस्थिती आहे. महेश सावंत उबाठाचेंचा जोर दिसतोय आत्ता तरी.
हो गॉड, ऐकलं का काय सांगतायत सर? आत्ताचे रुझान जे आहे त्याच्यामध्ये उबाठाचे महेश सावंत आघाडीवर आहेत आणि मग ह्या आपल्या सदा सरवणकरमुळे कटतोय की काय अमित?
सदा
नाही, इंडिव्हिज्युअली काय सदा सरवणकर तिसऱ्या क्रमांकावर.
नाही, तिसऱ्या क्रमांकावरती असतील असं दिसतंय आत्ता.
हो बापरे.
हे आत्ताचे रुझान आहेत.
राजसाहेब सावध व्हा.
चेंबूरमधनं उबाठाची सीट लागेल पुन्हा असं आता दिसतंय. वडाळ्यातनं कालिदास कोळंबकर नवव्यांदी निवडून येतील.
किती वेळाला?
नवव्यांदी.
9 वेळा, हो गॉड.
असं ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, ते ते आपली सीट राखतील. अणुशक्तीनगरमधनं सना मलिक,
हो. म्हणजे आपल्या नवाब मलिकांची मुलगी.
नवाब मलिकांची मुलगी ही सीट राखेल. तिच्या विरुद्ध तो कोण फरजान अहमद, स्वरा भास्करचा नवरा उभा असला तरी पण ती ती सीट राखण्यामध्ये यशस्वी होईल असं दिसतंय. अजित पवारांची तिकडे परवा मोठी रॅली झाली, त्यानंतर वातावरण खूप त्यांच्या बदललेलं चित्र दिसतंय.
बदललं.
नंतर धारावी, धारावीमध्ये वर्षा गायकवाडांचा स्ट्रॉंगहोल्ड आहे. त्यांच्या आधी एकनाथराव गायकवाडांचा स्ट्रॉंगहोल्ड होता.
त्यांची बहीण उभी आहे आता.
त्यांची बहीण उभी आहे, ती निवडून येईल असं दिसतंय. सायन कोळीवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कॅप्टन तामिल सेल्वन हे ती सीट पुन्हा राखतील अगेन्स्ट ऑल ऑड्स असं आता चित्र दिसतंय. आता आपण मुंबई, ईशान्य मुंबईत येऊ, नॉर्थ ईस्ट.
सर, मध्ये नवाब मलिक राहिला तुमचा?
नाही, ते येत आहेत पुढे.
येत आहेत.
ह्याच्यात.
Okay okay okay.
तर मुंबई नॉर्थ ईस्ट मुलुंडून सुरू करू. मुलुंड वर्षानुवर्षे भारतीय जनता पार्टीचा गड आहे, तो तसाच राहील. मिहीर कोटेचा तिकडनं पुन्हा निवडून येतील.
बाय.
Ghatkopar east, Parag Shah sitting MLA तिथनं उभे आहेत. घाटकोपर ईस्ट पण भारतीय जनता पार्टीचा गड आहे, ते पराग शाह आपली सीट नाही अगदी आरामात राखतील असं आता चित्र दिसतंय.
पराग शाह म्हटलं की मला ते सगळ्यात श्रीमंत उमेदवार आहेत हेच आधी.
तेच, बरोबर आहे, अगदी बरोबर. आता तुम्ही नवाब मलिक म्हणवतात, ती सीट आहे मानखुर्द, शिवाजीनगर मानखुर्दची. तिथे अबू आसिम आझमी, समाजवादी पार्टी वर्सेस नवाब मलिक अशी ती फाईट आहे आणि युतीनी त्यांचा वेगळा उमेदवार उभा केला आहे आणि नवाब मलिक हे NCP Ajitdada Pawar यांच्याकडनं उभे आहेत, ऑफिशियली उभे आहेत, पण तिथे समाजवादी पार्टीचे अबू आसिम आझमी आपली सीट राखतील असं आता दिसतंय.
आणि अजितदादाचे ऑफिशियली उभे. हो.
विक्रोळीमध्ये संजय राऊत यांचे धाकटे बंधू सुनील राऊत आपली सीट राखतील, उबाठा ही सीट राखेल.
सुनील.
तसंच भांडूपमध्ये रमेश कोरगावकर जे उभे आहेत उबाठाचे, तेही आपली सीट राखतील. हा सगळ्यात धक्कादायक ईशान्य मुंबईतला निकाल. घाटकोपर पश्चिम आत्ता जे रुझान आहेत तिथे भारतीय जनता पार्टीचे राम कदम हरताना दिसत आहेत आणि संजय भालेराव हे उबाठाचे जे आहेत, जे गेल्या वेळेला अपक्ष म्हणून उभे होते, त्यांनी 40,000 मतं घेतली होती 2019मध्ये, ज्याच्यामुळे राम कदम 32,000 मतांनी निवडून आले होते.
अरे बाप.
पण ह्यावेळेला आत्ताच्या रुझानप्रमाणे तरी संजय भालेराव ही सीट उबाठासाठी जिंकतील असं दिसतंय आत्ता. त्यानंतर मुंबई.
सर, ही भांडूपची सीट आहे ना, ही ऍक्च्युली एकनाथजींनी मनसेला अमित करता ऑफर केली होती, पण आता तुम्ही जे सांगताय ती उबाठा जिंकतीये, म्हणजे अमितला तिथे पण डेंजर झोन होता, मग कदाचित म्हणून राजनी घेतली नसेल ती, त्यांनाही अंदाज आला असेल.
हां, ऑफर केली होती, ती उबाठा जिंकते, हो, घेतली नसेल कदाचित बहुतेक. नाही, कारण की अमित कोरगावकर हे म्हणजे अक्षरशः ज्याला म्हणतात ना की आपण इथे ठाण्यामध्ये म्हणतात की संजय केळकर जनसेवक आहेत आणि लोकांमधले, सामान्य लोकांमधले उमेदवार आहेत, अशोक कोरगावकर अक्षरशः तसा आहे.
हो.
म्हणजे संध्याकाळी जाऊन त्यांच्या टपरीवरती चहा पिणं पण उद्योग त्याचा असतो त्यातला, म्हणजे इतका लोकांबरोबर मिक्स झालेला वगैरे असा आहे आणि चांगला मनुष्य आहे ॲक्च्युली.
लोकांबरोबर मिक्स झालेला आहे. ओके, ग्रेट.
रमेश कोरगावकर, not Ashok Korgaonkar. Ashok Patil त्याच्या विरुद्ध उभे आहेत, ते एकनाथ शिंदेच्या तर्फे उभे आहेत.
हो, अच्छा,
आता मुंबई नॉर्थ ही शेवटची मुंबईतली 6वी सीट आहे. त्याच्यामध्ये बोरिवली, कांदिवली, चारकोप, दहिसर हे चारही भारतीय जनता पार्टीचे गड आहेत. ते चारही गड भारतीय जनता पार्टी आरामात राखेल असं चित्र आहे.
म्हणजे कोण उभा आहे असं लक्षात आहे? कोण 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 कुठे?
बोरिवलीतून आत्ता संजय उपाध्यायांना तिकीट दिलंय.
ते शेट्टींची माघार झाली आता तिथे, गोपाळनी माघार घेतली.
यांनी गोपाळ शेट्टींनी माघार घेतली आहे. कांदिवलीतून अतुल भातखळकर उभे आहेत, चारकोपमधून योगेश सागर उभे आहेत आणि दहिसरमधून मनीषा चौधरी उभे आहेत. चारही सिटिंग आहेत, म्हणजे 3 सिटिंग आहेत. संजय उपाध्याय बोरिवली तर त्यांची याची सीट आहे, बीजेपीची हक्काची सीट आहे, त्यामुळे ते जिंकतील.
कर्मभूमी आहे.
मागाठाणे प्रकाश सुर्वेंची सीट आहे, ती शिवसेना राखेल, म्हणजे शिवसेनेसाठी प्रकाश सुर्वे राखतील असं आपण म्हणू.
ओके, नाही नाही, शिंदे म्हणजे शिंदे, हां, ते प्रकाश सुर्वे आता इकडेच आहेत.
शिंदे शिंदे म्हणजे शिवसेना, हां, मी उद्धव ठाकरेंना मी उबाठाच म्हणतोय.
हां,
हां,
उबाठाच म्हणताय. हां,
आणि मालाड पश्चिमची सीट आहे अस्लम शेख, त्यांच्या विरुद्ध आशिष शेलारांचे बंधू विनोद शेलार उभे आहेत, पण ती सीट अस्लम शेख राखतील.
हां, विनोद शेलार आहे, विनोद
याचं दुसरं अजून एक कारण सांगतो, कारण की जे मी मगाशी तुम्हाला कारण दिलं, तिथे सुद्धा 22% मतदार वाढलेले आहेत. गेल्या वेळेला 2,88,000 मतदार होते, यावेळेला 3,52,000 मतदार झालेले आहेत. आणि ते बहुसंख्य मतदार एक जे काय मतदार वाढलेले आहेत ते बहुसंख्य मालवणीमध्ये वाढलेले रोहिंग्या आणि बांगलादेशी लोक आहेत. तर त्यामुळे ही सीट मला वाटतंय की नाही, डेंजर झोन नाही, ही सीट अस्लम शेख हा त्याचीच होती, ती राखेल आरामात असं दिसतंय.
डेंजर झोन विनोदला गेलीच
एक तिकडे भारतीय जनता पार्टीचे लोक खूप मेहनत घेत आहेत, त्यांनी मला एक 6 वॉर्ड्स काढून दिले. ते म्हणे ह्या 6 वॉर्ड्समध्ये जर का आमचं जे काय रणनीती आहे ती यशस्वी झाली आणि आम्ही तिथे बऱ्याचशा ठिकाणी व्होटिंग पर्सेंटेज 70% घेऊन गेलो तर कदाचित आमची ही सीट निघेल सुद्धा. तर माझा त्यांचा शुभेच्छा आहेत त्यांना की त्यांनी मेहनत करावी आणि असं घडावं, नाहीतर ही सीट ह्यांना जाणार असं दिसतंय आत्ता अस्लम शेखना.
विनोदची. त्यांनी मेहनत करायला पाहिजे तिथे असला
आता आपण येऊ कल्याण. कल्याण लोकसभेमध्ये जे 6 जागा आहेत त्याच्यावरती, त्यामध्ये कल्याण पूर्वची जी जागा आहे हा एक धक्कादायक निकाल येणार आहे. तो उबाठाच्या बाजूने आत्ता तिथे हवा आहे असं आता सध्या दिसतंय.
म्हणजे त्या गायकवाडची बायको उभी आहे मग नाही, अच्छा,
नाही, कल्याण ती पश्चिमेला आहे मला वाटतं. एक मिनिट, हां, कल्याण पूर्वेला आहे, सॉरी, महेश गायकवाड उभा आहे त्यांच्या विरुद्ध, बरोबर, सॉरी, त्याच्यावर हल्ला झाला तो उभा आहे.
हां, तर त्याच्यावर हल्ला झाला होता ना, तो हा आहे महेश गायकवाड.
हां, तर तो निवडून येईल असं आता दिसतंय चित्र.
ओके, पण मग तो शिंद्यांचा आहे.
नाही, तो आहे उबाठाचा.
शिंद्यांच्या तर्फे.
हा, तो गायकवाड शिंदेचा होता आणि त्या बाईला जे तिकीट दिले ते ते भारतीय जनता पक्षाने दिले.
हो. ते भारतीय जनता पार्टी.
ओ, करेक्ट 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 करेक्ट. मग तो गायकवाडही मला वाटतं भाजपचा होता का?
नाही, महेश गायकवाड ह्याचाच होता, म्हणजे शिंद्यांचा.
शिंद्यांचा.
शिंदे नाही, महेश गायकवाड शिंद्यांचा होता.
आणि त्याच्यावर हल्ला करणारा गणपत गायकवाड हा भाजपचा.
त्याच्यावर हल्ला करणारे गणपत गायकवाड भारतीय जनता पार्टी होते.
त्याच्या बायकोला तिकीट दिलं.
त्यांनी बायकोला तिकीट दिलंय. हा, पण इथे उबाठा जिंकतीये असं आता चित्र दिसतंय. अंबरनाथची सीट जी आहे ती शिवसेना, मला वाटतं बालाजी किनीकर आहेत तिथले, ते राखतील आपली जागा, ते अनेकदा निवडून आलेले आहेत. कल्याण रुरल राजू पाटील मनसेसाठी ती सीट जागा पुन्हा जिंकतील असं आता चित्र आहे. उल्हासनगरमध्ये गेल्या वेळेला कुमार आयलानी भारतीय जनता पार्टीतर्फे होते, त्यांच्याविरुद्ध प्रचंड रोष लोकांमध्ये आहे असं दिसतंय. ती जागा ह्या वेळेला राष्ट्रवादीचे ओम कलानी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिंकतील असं आत्ता चित्र दिसतंय. मुंब्रा कळव्याची जागा जरी तिकडे नजीब मुल्ला वर्सेस जितेंद्र आव्हाड अशी फाईट मीडिया खूप मोठी होणार असं दाखवत असलं तरी आत्ता जे चित्र आहे ते जितेंद्र आव्हाड ही सीट आरामात जिंकतील असं दिसतंय. आणि डोंबिवलीमधनं रवींद्र चव्हाण सुद्धा आपली सीट आरामात राखतील असं चित्र आहे. ठाणे लोकसभा, ठाणे लोकसभा, ठाणे शहर, ठाणे शहरामध्ये तिरंगी लढत आहे. आजच ठाणे शहराचा एक जो सर्वे आपल्या हातात आलेला आहे त्यामध्ये 36% अविनाश जाधवला लोक पसंत करतायत, 34% संजय केळकरना पसंत करतायत आणि 30% हे राजन विचारेंना पसंत करतायत.
राजन
त्यामुळे अतिशय घासून फाईट आहे तिकडे. कोण जिंकेल कोण हरेल याच्यावर मी आता वाच्यता करत नाही. आत्ता 36 आणि 34 मध्ये 36 जास्त असल्यामुळे मनसे आत्ता लीडमध्ये आहे असं म्हणेन.
क्या बात है.
मीरा भाईंदर तिकडे पण तिरंगी फाईट आहे. मुझफ्फर हुसेन विरुद्ध गीता जैन विरुद्ध नरेंद्र मेहता भारतीय जनता पार्टीचे.
गीता जैन, नरेंद्र मेहता.
तिरंगी लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीची ती सीट निघेल असं आता वाटतंय.
निघेल.
पण जर का, ह्याला मी हा मोठा पण आहे, जर का नयानगर जो तिथला परिसर आहे जो बहुतांशी मुस्लिम बहुल आहे, तर तिथे जर का धुळे किंवा मानखुर्द सारखं मतदान झालं तर ह्या तिरंगी लढतीमध्ये मुझफ्फर हुसेन सुद्धा निघू शकतात.
मुजफ्फर हुसेन पुढे जाईल. हो.
त्यामुळे मतदारांनी लोकांनी होणार.
सगळीकडे मुसलमान डिसाइडिंग फॅक्टर आहे. कटोगे तो बटोगे, बटोगे तो कटोगे.
कोपरीमध्ये कोपरी पाचपाखाडीमध्ये एकनाथ शिंदे निवडून येतील. ओवळा माजिवड्यामधनं प्रताप सरनाईक निवडून येतील. दोन धक्कादायक निकाल जे लोकांसाठी धक्कादायक, आपल्यासाठी पण. ऐरोलीतनं गणेश नाईक पुन्हा निवडून येतील असं दिसतंय, जरी विजय चौगुले यांनी त्यांच्याविरुद्ध बंडखोरी केली असली तरी. बेलापूरमधनं आता पुन्हा मी सांगतोय त्या सीटच्या गडबड, हा सर्वे जेव्हा केला त्याच्यानंतर संदीप नाईक ह्याच्यात आले आणि त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी नहाटांनी आपली उमेदवारी कायम ठेवली.
राष्ट्रवादी
तर त्यामुळे इथे आम्हाला पुन्हा थोडंसं हे करायला लागणार. दाखवतंय भारतीय जनता पार्टी जिंकेल असं, पण नहाटांनी आपली उमेदवारी कायम ठेवलं असल्यामुळे आणि नहाटा 30-35 हजार जर का नहाटांनी घेतली मतं तर कदाचित संदीप नाईक निघू शकतील, निवडून येऊ शकतील असं आहे ते.
निवडून येईल, हो. म्हणजे तो मंदा म्हात्रेची गातोय ना आता.
हा मंदाबांत, हा असंच होत आहे.
हा, असंच होत आहे ना तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
येस.
हो,
भिवंडी लोकसभेची मधले जे जागा आहेत त्यामध्ये भिवंडी रुरल ही उबाठा जिंकेल. भिवंडी पश्चिम ही समाजवादी पार्टी रईस खान गेल्या वेळेला जो होता तोच जिंकेल पुन्हा असं दिसतंय. भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व रईस खान समाजवादी पार्टी, भिवंडी पश्चिम भारतीय जनता पार्टी जिंकेल. कल्याण पश्चिम शिवसेना जिंकेल.
जिथे शक्य असेल तिथे तुम्ही नावं सांगा जरा, कारण काय होतं लोकांना नावं माहिती असतात, मतदारसंघाची माहिती नसतात.
नाही आत्ता काय एवढी मोठी, हा मी मला जी तोंडावर आहे ती मी सांगेन, जी मोठी लिस्ट आहे.
नाही, जिथे असेल ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक
कल्याण पश्चिम शिवसेना जिंकेल, मला वाटतं तिथे विश्वनाथ भोईर आहेत तिथे उमेदवार, ते जिंकतील. मुरबाड किसन कथोरे भारतीय जनता पार्टीसाठी जिंकतील आणि शहापूरमध्ये राष्ट्रवादीचे दौलत दरोडा पुन्हा जिंकतील असं आत्ता चित्र दिसतंय. पालघरमध्ये, वसईमध्ये आणि नालासोपाऱ्यामध्ये बहुजन विकास आघाडीचे उमेदवार हितेंद्र ठाकूर आणि त्यांचा मुलगा क्षितिज ठाकूर ते जिंकतील.
आहे. हितेंद्र ठाकूर.
बोईसरमध्ये शिवसेना जिंकेल असं दिसतंय. पालघरमधनं पण शिवसेना जिंकेल. डहाणूमध्ये CPM जिंकेल आणि विक्रमगडमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी जिंकते असं आत्ता दिसतंय.
बर बर.
विक्रमगड हा भारतीय जनता पार्टीला फटका बसणार आहे, नाही तर जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड त्या भागात भारतीय जनता पार्टीचं बरेच नेटवर्क होतं, काम आहे.
नेटवर्क होतं.
तर मला आश्चर्य वाटतं इथे विक्रमगडमध्ये कसं काय हे जिंकतायत असं दिसतंय. धाराशिव लोकसभा हा एकमेव मराठवाड्याचा रिझल्ट आला आहे आणि ह्याच्यावरनं आपल्याला अंदाज येईल, मी शेवटी तुम्हाला जेव्हा सार सांगेन त्याचं. धाराशिव उबाठा, बार्शी उबाठा, औसा उबाठा, तिथे देवेंद्र फडणवीसांचे पूर्व PA Abhimanyu Pawar sitting MLA आहेत, पण ते आता उबाठा जिंकेल असं दिसतंय.
PA.
उमरगा उबाठा, परांदा उबाठा, नाही परांदा शरद पवारांची NCP आणि एक तुळजापूर भारतीय जनता पार्टी असेल असं दिसतंय. ह्या सहापैकी 4 जागा उबाठा आणि एक जागा शरद पवार म्हणजे महाविकास आघाडी जिंकते.
हा जरांगे इफेक्ट असेल.
हा जरांगे इफेक्ट असू शकतो. आता रत्नागिरी, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेमधल्या ज्या जागा आहेत त्यात रत्नागिरी आणि राजापूर दोन्ही जागा आणि कुडाळ या तिन्ही जागा शिवसेना जिंकेल शिंद्यांची. सावंतवाडीची जागा पुन्हा शिवसेना जिंकेल असं दिसतंय. चिपळूणची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला दाखवत आहेत ते, म्हणजे अजित पवारांना, ती कशी काय हे मला अंदाज येत नाहीये, कारण की माझ्या मते ती उबाठा दिसली पाहिजे होती, कारण की चिपळूणला मला वाटतं भास्कर जाधव तिथनं असतात, लढतात नेहमी, तर त्यामुळे पण जे आलेलं आहे चित्र ते असं दिसतंय.
नाही आठवत आहे.
आणि कणकवलीची नितेश राणे ती राखेल असं एकंदर चित्र आहे.
निलेश नितेश दोघंही येत आहेत.
हां, तर ते दोघे येत आहेत आता.
रायगड लोकसभा, महाडची जागा भरत गोगावलेंना धक्का बसणार असं दिसतंय, उबाठा निवडून येईल असं आता आपल्याला तिकडनं दिसतंय. अलिबागची जागा शिवसेना जिंकेल, श्रीवर्धनची जागा राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल, दापोलीची जागा आणि गुहागरची जागा उबाठा जिंकेल असं दिसतंय आणि पेणची जागा भारतीय जनता पार्टी, इथे पण मला थोडी गडबड वाटतेय, पण जे आमच्याकडे रुझान जे येत आहेत त्यात भारतीय जनता पार्टी पुढे चालली असं दिसतंय. मावळ लोकसभा, मावळची जागा राष्ट्रवादी काँग्रेस, पिंपरीची जागा शरद पवारांची राष्ट्रवादी किंवा राशप म्हणू आपण त्याला, कर्जतची जागा शिवसेना, चिंचवड आणि पनवेल भारतीय जनता पार्टी आणि उरणची जागा जिथे महेश बालदी गेल्या वेळेला अपक्ष निवडून आले, भारतीय जनता पार्टी जॉईन केली, उभे आहेत, ती जागा उबाठा जिंकती आता असं चित्र आहे. त्यानंतर बारामती, काटेकी टक्करवाली जागा जी होती ती, इथले पण निकाल संमिश्र आहेत, धक्कादायक आहेत महायुतीसाठी. बारामती, खुद्द बारामतीमध्ये अजित पवार जिंकतायत असं दिसतंय, पण दौंडमध्ये राशप शरद पवारांची जिंकतीये. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांना झोप लागणार, कारण की ते निवडून येतील असं दिसतंय आता. खडकवासला भारतीय जनता पार्टी आणि मनसे मध्ये वांजळे होते, त्यांचा मुलगा उभा केलाय, पण ती जागा सुद्धा शरद पवार राशप जिंकताय असं दिसतंय. पुरंदरची जागा शिवसेना जिंकतीये असं दिसतंय आणि भोरची जागा काँग्रेस जिंकतीये असं दिसतंय. आता शेवटचे दोन उरले, सातारा, 2-3. साताऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टी सातारा शहर शिवेंद्र राजे जे आहेत ते ती जागा राखतील. कराड नॉर्थ राशप जिंकतीये, कराड साऊथ भारतीय जनता पार्टी जिंकते असं दिसतंय, किंवा पुढे आपण म्हणूया जिंकते.
तिकडे हा कराडला पृथ्वीराज आहे.
पृथ्वीराज चव्हाण आहेत.
ते
वाईची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पुढे आहे, कोरेगावमध्ये शिवसेना, पाटणमध्ये शिवसेना पुढे आहे. कोल्हापूर नॉर्थमध्ये शिवसेना पुढे आहे असं दिसतंय. कोल्हापूर साऊथमध्ये आश्चर्यकारक हे दिसतंय, पण भारतीय जनता पार्टी पुढे आहे असं आता चित्र दिसतंय. करवीरमध्ये काँग्रेस पुढे आहे असं चित्र दिसतंय. कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि भारतीय जनता पार्टी सोडून गेलेले समरजित घाटगे यांच्यात हे आहे, पण हसन मुश्रीफ आपली जागा राखतील असं आता चित्र दिसतंय. चंदगडमध्ये पण राष्ट्रवादी काँग्रेस ती राखे म्हणजे अजित पवारांची, आणि राधानगरीमधनं शिवसेना निवडून येईल. शिरूर, मी इथे कट शॉर्ट करतो आता ह्याच्यामध्ये शिरूर नंतर, कारण की आपल्याला वेळ खूप लागतोय. शिरूरमध्ये
आपण उद्या आणखीन एक व्हिडिओ करू शकतो याच्यावर.
शिरूरमध्ये राशप जिंकतीये, भोसरीमध्ये जिंकतीये म्हणजे पुढे आहे, भोसरीमध्ये भारतीय जनता पार्टी पुढे आहे, हडपसरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुढे आहे, खेड आळंदीमध्ये उबाठा पुढे आहे, जुन्नरमध्ये राशप पुढे आहे आणि आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटील
पुढे आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे पुढे आहेत.
हे पुढे आहे म्हणजे आम्ही रुझान सांगतोय.
आम्ही रुझान सांगतोय. पुण्यातलं एक शेवटचं आपण घेऊ, कारण की पुणे महत्वाचं हे आहे. पुण्यामध्ये गेल्या वेळेला 8च्या 8 आमदार भारतीय जनता पार्टीचे होते. आत्ता जे चित्र दिसतंय त्यामध्ये वडगाव शेरीमध्ये राशप जिंकते असं दिसतंय, कसबा भाजपा पुन्हा जिंकेल, शिवाजीनगर भाजप जिंकेल, पुणे कॅन्टॉन्मेंटमध्ये काँग्रेस पुढे दिसतंय, कोथरूडमध्ये भाजप पुढे आहे, पर्वतीमध्ये चंद्रकांत दादा पाटील आहेत आणि पर्वतीला माधुरीताई मिसाळ आहेत, तिथे पण भाजप जिंकतंय असं आत्ता दिसतंय.
कोथरूडला चंद्रकांत दादा.
तर आत्ता मी हे जे तुम्हाला सगळं चित्र सांगितलं ते साधारण 130 जागांचं मी तुम्हाला ब्रेकअप दिलेला आहे.
288 पैकी ते सांगितलं, पुढे व्हिडिओ करून आम्ही तुम्हाला बाकीच्या देऊ.
तर ह्या 130चा ब्रेक नाही, संपतोय 5 मिनिटात. ह्या 130 मधला ब्रेकअप सांगतोय. मी निवडणूक किती काटेची होणार आहे आणि किती घासून होणार आहे लक्षात येईल.
नंबर
या 130चा ब्रेकअप आहे का? उबाठा 25 जागी निवडून येईल असं दिसतंय. नंतर शिवसेना 19 जागी जिंकून येईल असं दिसतंय शिंद्यांची.
शिंदेची, हां,
राशप 19 जागी जिंकून येईल असं दिसतंय. अजितदादा against all odds surprising everybody 14 जागांवर पुढे आहेत असं दिसतंय. काँग्रेस 9 जागांवर पुढे आहे असं दिसतंय. भारतीय जनता पार्टी 36 जागांवर पुढे आहे असं दिसतंय. मनसे 3 जागांवरती, बहुजन विकास आघाडी आणि समाजवादी पार्टी 2-2 ह्याच्यावरती. आता जे दोन हे 132, त्याच्या व्यतिरिक्त जे कन्सॉलिडेटेड माहिती आली आहे, सीट वाईज नाही आली, विदर्भातली मी थोडक्यात सांगतो.
हे सगळं 132 मधलं आहे.
टोटल जागा 62, त्यापैकी मविआ आत्ता 37 जागांवरती आघाडीवरती आहे आणि महायुती 25 जागांवरती आघाडीवरती आहे असं आत्ता चित्र दिसतंय. विदर्भामध्ये 36 जागा 62 पैकी अशा आहेत जिथे भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस असे डायरेक्ट फाईट होणार आहे. त्यामुळे त्या जागा जे जिंकतील जास्ती बहुमतात ते लोक विदर्भ घेऊन जातील असं दिसतंय. आणि
तिथे आत्ता स्थिती काय, कोण किती?
तेच सांगितलं ना, 37 महाविकास आघाडी आणि 25 महायुती ब्रेकअप यायचा आहे.
हा,
आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुती 29 ठिकाणी, तिथे 47 जागा आहेत, 39 ठिकाणी महायुती पुढे, 29 ठिकाणी सॉरी, आणि 18 ठिकाणी महाविकास आघाडी पुढे आहे. मुंबईतलं थोडक्यात ब्रेकअप सांगतो. मुंबईमध्ये 36 जागा आहेत, 13 जागा उबाठा पुढे आहे, 13 जागा भारतीय जनता पार्टी पुढे आहे, 5 जागा काँग्रेस पुढे आहे, 2 जागा शिवसेना पुढे आहे, 1 जागा मनसे पुढे आहे आणि 2 जागा सपा पुढे आहे. आणि ह्या सगळ्याचं सम टोटल आत्ता जर का सांगायचं झालं, आत्ता ह्या जे काय आत्ता आपण बोललोय त्याचं सार, तर 124 जागी महायुती आघाडीवरती आहे, 122 जागी महाआघाडी पुढे आहे असं दिसतंय.
अगदी.
एकदम काटेची टक्कर आहे. ह्याचा अर्थ आपण सोडलेला विभाग जो आपल्याकडे डिटेल नाही आलाय तो मराठवाड्याचा आहे, तिथे 48 जागा आहेत, त्यातल्या एक जागेचा आपल्याला धाराशिवचं कळलं होतं, बाकी 47 जागा ज्याला बहुमत मिळेल त्यांचं सरकार होईल असं आत्ता थोडक्यात सांगतो.
मित्रांनो, हा सगळे आकडेवारी आहे ती खूपच तुम्हाला काय म्हणतात त्याला, उद्बोधक मार्गदर्शक ठरेल. विशेषतः राजकारणात ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी खूपच मोलाची माहिती आहे. आणि आणखीन माहिती सरांचा ॲनालिसिस हे ते आणि त्यांचे खूप सोर्सेस सध्या सर्व्हेमध्ये गुंतलेले आहेत. तर हा मर्यादित आहे, आणखीन विस्तृत असे सर्व्हे त्यांच्याकडून आपण घेऊ आणि तुम्हाला देऊ. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.